वाळूज महानगर धनगर समाज बांधवांचा अनुसूचित जमातीत एस टी प्रवर्ग समावेश करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी धनगर समाजाच्या वतीने वाळूज येथील लांजी चौकात सोमवारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेळ्या, मेंढ्या व डफ वाद्यास आंदोलन करत सहभागी झाल्याने ते मुख्य आकर्षण ठरले. मागील गेल्या अडुसष्ट वर्षापासून धनगर समाजाचा लढा सुरू आहे. संविधानानुसार धनगर समाज बांधवांचा अनुसूचित जमातीत समावेश करून त्यांना प्रमाणपत्र द्यावे. धनगड या शब्दामुळे धनगर समाज बांधव एकोणीसशे छप्पन्न पासून वंचित राहिले आहेत. पंधरा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या शिष्टमंडळाला दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी करण्यात यावी व इतर मागण्यासंदर्भात धनगर समाज बांधवांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी यावेळी घोषणा देत त्यांचे डबे पारंपरिक वाद्य वाजवून लक्ष वेधून घेतले. आंदोलनानंतर वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाणे, तलाठी सजाचे मंडळ अधिकारी सचिन भंगारे यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी समाजातर्फे अरुण रोडगे, बाजीराव चोरमारे, योगेश आरगडे, सचिन रहाटवाड, सर्जेराव भोंड, नामदेव इले, नंदू सोनवणे, बाबासाहेब आरगडे, सूर्यभान काजळे, रमेश आरगडे, रमेश निश्चित, संजय काजळे यांच्यासह शेकडो समाज बांधव आंदोलनात सहभागी झाले होते. Nilesh Bharti, star Maharashtra news, Waluj Mahanagar.